नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण दुसरे वर्गसमीकरणे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुळे दिली असता वर्गीसमीकरण मिळवायचं, ते कसं मिळवायचं याचा अभ्यास करणार आहोत. आता अल्फा आणि बीटा ही काय असतात, वर्गसमीकरणाची मुळं असतात, हे आपल्याला माहीत आहे. मग आता इथे त्यांनी आपल्याला काय सांगितलंय की जर समजा अल्फा आणि बीटा ही काय एक्स या चलातील वर्गसमीकरणाची मुळं आहेत असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून अल्फा बरोबर सॉरी एक्स बरोबर काय समजलं अल्फा, किंवा एक्स बरोबर काय समजायचं बीटा. म्हणून मग आता काय, हे जे अल्फ बरोबर चिन्हाच्या इकडे आहेत अल्फा आणि एक्सच्या बरोबर चिन्हाच्या जे बीटा इकडे बरोबर आहेत ते काय करायचं आपल्याला इकडे डाव्या बाजूला घ्यायचे. मग डाव्या बाजूला घेतल्यावर त्यांची काय होणार आहेत, चिन्ह बदल होणार आहेत. म्हणून एक्स वजा अल्फा बरोबर शून्य किंवा एक्स वजा बीटा बरोबर शून्य. आता हेच आपल्याला काय करायचं आहे, कंसात घ्यायचं आहे आणि शून्य काय करायचं आहे, बरोबर द्यायचं आहे, उजव्या बाजूला लिहायचं आहे. म्हणून एक्स वजा अल्फा एका कंसात, एक्स वजा बीटा दुसऱ्या कंसात बरोबर शून्य. मग आता इथे काय येणार आहे, या दोन्ही कंसांचा गुणाकार करायचा, त्यावर काय उत्तर येतं, एक्स वर्ग वजा अल्फा एक्स वजा बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर शून्य. म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा हे एका कंसात घेतले आणि हा एक्स जो आहे तो काय केला, कॉमन काढला आणि अधिक अल्फा बीटा बरोबर शून्य हे आपण तसेच लिहिले. म्हणजेच एक्स अधिक म्हणजेच अल्फा आणि बीटा ही काय आहेत, मुळं असणारे समीक वर्ग समीकरण. एक्स वर्ग म्हणजे ते इथे समीकरण त्यांनी आपल्याला फक्त शाब्दिक स्वरूपात दाखवलंय. एक्स वर्ग वजा कंसामध्ये मुळांची बेरीज आणि त्याला गुणाकार काय येतो, एक्स येतो, अधिक मुळां सॉरी मुळांची बेरीज येते आणि त्याला गुणाकार एक्स येतो, अधिक मुळांचा गुणाकार येतो बरोबर शून्य या सूत्राने लिहिता येईल. म्हणजेच काय, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपामध्ये, म्हणजेच हे बघा इथे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपामध्ये आपल्याला हे त्या सूत्राने काय करायचं आहे ते मिळवायचं आहे. मग आता इथे त्यांनी कृती दाखवली आपल्याला, बघा एक नंबरची कृती इथे त्यांनी सांगितली आहे, ती आता आपल्याला सोडवायची आहे. मग त्यांनी सांगितले मुळांची बेरीज, म्हणजे हा जो कंस आहे की नाही याच्यामध्ये मुळं म्हणजे कुठली आहेत, अल्फा आणि बीटा, म्हणजे त्यांची बेरीज इथे या कंसात आली पाहिजे, त्याला गुणाकार एक्स आला पाहिजे. मग बेरीज किती आली पाहिजे, दहा, आणि मुळांचा गुणाकार म्हणजे इथे जो अल्फा गुणिले बीटा असणार आहे की नाही तो किती असला पाहिजे, नऊ. असं वर्गसमीकरण त्यांनी आपल्याला लिहायला सांगितलेलं आहे. मग आता इथे बघा त्यांनी वर्गसमीकरण दिले एक्स वर्ग वजा हे कंस रिकामा दिला आहे, अल्फा अधिक बीटाची किंमत लिहायची आहे आणि म्हणजे अल्फा अधिक बीटाची किंमत लिहून इथे हा जो एक्स आहे तो काय करायचा आहे, त्याला गुणाकार करायचा आहे. इथे मुळांचा गुणाकार करायचा म्हणजे अल्फा गुणिले बीटा करायचा आणि बरोबर काय करायचं आहे, शून्य. मग ते उदाहरण बघा आपण ह्या पद्धतीने सोडवलेलं आहे. एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक नऊ बरोबर शून्य. म्हणजे त्यांनी ज्या रिकाम्या चौकटी दिल्या होत्या त्या आपण या पद्धतीत भरल्या. म्हणजे पहिली कृती आपण पूर्ण केली. आता ह्या दुसऱ्या कृतीमध्ये बघा त्यांनी काय सांगितले, अल्फा बरोबर दोन आणि बीटा बरोबर पाच ही मुळे असणारे वर्गसमीकरण कोणते. मग आता इथे बघा सूत्र तेच असणार आहे आपलं की एक्स वर्ग वजा मुळांची बेरीज कंसामध्ये आणि कंसाच्या बाहेर एक्स गुणाकार अधिक व मुळांचा गुणाकार म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य अशा पद्धतीत ते लिहायचं आहे. मग आता अल्फाची किंमत दोन आहे, बीटाची किंमत पाच आहे. मग इथे आपण काय लिहिणार, एक्स वर्ग अल्फाची किंमत दोन, बीटाची किंमत पाच हे कंसामध्ये आणि कंसाच्या बाहेर एक्स अधिक अल्फा आणि गुणी गुणिले बीटा म्हणजे अल्फाची किंमत दोन, बीटाची किंमत पाच, हे ह्या चौकटीमध्ये आपण लिहिलेलं आहे. म्हणजे ह्या चौकटी आपण तशा भरल्या तर असे लिहिता येते. मग आता ते कसं लिहिलेलं आहे आपण ते इथे बघा, एक्सचा वर्ग वजा कंसात अल्फाची किंमत दोन, बीटाची किंमत पाच, कंस पूर्ण आणि एक्स हा गुणाकारात अधिक अल्फा गुणिले बीटा म्हणजे दोन ही कुणाची किंमत आहे अल्फाची गुणिले पाच ही कुणाची बीटाची बरोबर शून्य. मग आता आपल्याला उदाहरण कसं तयार होते यांची पुढे क्रिया केल्यावरती म्हणजेच एक्स वर्ग वजा हा कंस रिकामा गुणिले एक्स अधिक हा कंस रिकामा बरोबर शून्य. म्हणजेच आपल्याला काय मिळतं इथे बघा, एक्स वर्ग वजा सात एक्स, सात का दोन आणि पाच हे सात येतात, हा एक्स तसाच येतो अधिक बे पंचे दहा बरोबर शून्य. अशा पद्धतीने आपल्याला हे समीकरण वर्ग समीकरण तयार झालेलं आहे, मिळालेलं आहे. मग आता काय सांगितले त्यांनी खाली शेवटी एक टीप, या समीकरणाला कोणत्याही शून्येतर संख्येने गुणल्यास मिळणाऱ्या समीकरणाची मुळे ए अल्फा आणि बीटा हीच असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.